नमस्कार मित्रांनो, जय भगवान मंडळी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, शेतीशी निगडीत आणि इतर विषयांवर सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ आपले चॅनल नेहमीच आपल्यासाठी आणत राहते आणि हे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मित्रांनो सगळ्यात पहिले तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा ऑन करा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळेवर मिळत राहील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला हा 2023-24च्या अर्थसंकल्पीय अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सरकारने किंवा आपल्या उपमुख्यमंत्री तसेच मंत्री वित्त यांनी 2023च्या म्हणजे मागील वर्षीच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याची घोषणा केलेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या किमतींची घसरण झाली, त्याच्यामध्ये बदल झाले, त्याच्यामुळे त्यासाठी मागील वर्षीच्या 2023च्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य देण्याची घोषणा सरकारने केली. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा आणि कापूस आणि सोयाबीन उत्पादनाचा राज्याच्या एकंदरीत शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा आहे आणि ही गोष्ट लक्षात घेऊनच हे अर्थसहाय्य जाहीर करण्यात आलेलं आहे. आता आपण हे पाहूया मित्रांनो की हे अर्थसहाय्य काय आहे. तर 2 हेक्टरपर्यंत, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 5000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा सरकारने केलेली आहे आणि 0.2 हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी जर क्षेत्र असेल तर त्यासाठी सरसकट 1000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता याबाबत निकष काय आहेत ते आपण पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो जे काही निकष आहेत हे पुढीलप्रमाणे असतील. ह्या GRमधला पहिला निकष आहे मित्रांनो की 0.2 हेक्टर किंवा त्याच्यापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी 5000 रुपये असे अर्थसहाय्य शेतकऱ्यांना मिळणार आहे. हा या योजनेचा पहिला निकष आहे. मित्रांनो, या GRमध्ये या योजनेचा दुसरा जो निकष दिला आहे तो काय आहे ते पाहूया आपण. 2023च्या खरीप हंगामासाठी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी या ॲपद्वारे किंवा या पोर्टलद्वारे कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवडची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकरीच या योजनेसाठी पात्र राहतील. म्हणजेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला 2023मध्ये तुमच्या पिकाची ई पीक पाहणी या ॲपवर किंवा या पोर्टलवर नोंद करणं आवश्यक होतं आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी या पोर्टलवर आपल्या पिकाची म्हणजे कापूस आणि सोयाबीन या पिकाची नोंद केली आहे असेच शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. हा या योजनेचा दुसरा महत्त्वाचा निकष. या योजनेचा तिसरा महत्त्वाचा निकष म्हणजे ई पीक पाहणी या पोर्टलवर शेतकऱ्यांनी जे क्षेत्र नोंदवलेलं आहे त्या क्षेत्राच्या प्रमाणातच शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने तिथे जर 2 हेक्टर क्षेत्र टाकलेलं असेल तर त्या शेतकऱ्याला मध्ये प्रति हेक्टरी 5000 याप्रमाणे 10,000 रुपये मिळणार आहे. किंवा एखाद्या शेतकऱ्याचं अर्धा एकर म्हणजे 0.2 हेक्टर जर क्षेत्र असेल तर त्या शेतकऱ्याला 1000 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे.
तर हा महत्त्वाचा तिसरा हा निकष होता. या योजनेचा चौथा महत्त्वाचा निकष आहे मित्रांनो की शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणालीद्वारे त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये DBT म्हणजे डायरेक्ट हस्तांतरण पद्धतीद्वारा त्यांच्या बँक खात्यामध्ये हे अर्थसहाय्य डायरेक्ट जमा होणार आहे किंवा ही जी मदत तुम्हाला मिळणार आहे ही शेतकऱ्यांना त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. हा चौथा महत्त्वाचा निकष आहे. आता आपण पाहूया या योजनेचा पाचवा महत्त्वाचा निकष. आणि या योजनेचा पाचवा महत्त्वाचा निकष असा आहे मित्रांनो की ही योजना ही फक्त 2023च्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच आहे. मित्रांनो, आता हे पाहूया की हे अर्थसहाय्य कसं मिळणार आहे, काय मिळणार आहे, ह्या संदर्भात की याबद्दल काय कार्यपद्धती राहील, ही कार्यपद्धती पुढे स्वतंत्रपणे कळवण्यात येईल असं या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आपण ह्या योजनेबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. मित्रांनो, ही योजना 2023च्या कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामधील झालेल्या किमतींच्या घसरणीमुळे आणि इतर कारणांमुळे जो फटका कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला, त्यांच्या नुकसानामध्ये कमी आणण्यासाठी किंवा त्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी सरकारने ही योजना राबवली आहे. या योजनेचे काही निकष होते ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. या योजनेचे निकष आहे की ही योजना 2023च्या शेतकऱ्यांच्यासाठीच आहे ज्यांनी कापूस आणि सोयाबीनची लागवड केली होती. त्यासाठी ई पीक पाहणी पोर्टलवर किंवा ॲपवर तुम्हाला मागील वर्षी तुमच्या या पिकाची म्हणजे सोयाबीनची किंवा कापसाची नोंदणी तुम्ही केलेली असावी आणि तुमच्या या योजनेचं जे अर्थसहाय्य आहे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये मिळणार आहे. 0.2 हेक्टर किंवा त्याच्यापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 2 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेपर्यंत प्रति हेक्टरी 5000 रुपये या प्रकारचं अर्थसहाय्य शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, हा या योजनेचा GR आलेला आहे. या आधारे तुम्हाला सर्व जी माहिती होती ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. याबद्दल जर काही नवीन अपडेट आली तर ती आपण नक्कीच तुम्हाला कळवू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुमचा प्रतिसाद कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. धन्यवाद.